26 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे समारोपाचे भाषण होऊन त्या दिवशी भारताचे संविधान संमत झाले. त्याच्या एक दिवस आधी म्हणजे 25 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार या शब्दांनी ज्यांचा सार्थ गौरव होतो, यांचे संविधान सभेत शेवटचे भाषण झाले. ते म्हणाले, माझ्या मते संविधान कितीही चांगले असो, ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. तसेच संविधान कितीही वाईट असो, ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक असतील तर ते चांगले ठरल्याशिवाय राहणार नाही. संविधानाचा अंमल हा संपूर्णतः संविधानाच्या स्वरूपावर अवलंबून नसतो. संविधान हे केवळ राज्याचे काही भाग, जसे की कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका निर्माण करून देते. राज्याच्या या विभागाचे कार्य लोक आणि लोकांनी स्वतःच्या आकांक्षा आणि राजकारणासाठी साधन म्हणून निर्माण केलेले राजकीय पक्ष यावर अवलंबून राहणार आहे. केवळ बाह्य स्वरूपात नव्हे तर प्रत्यक्षात लोकशाही अस्तित्वात यावी अशी जर आपली इच्छा असेल तर त्यासाठी आपण काय करायला हवं? माझ्या मते पहिली गोष्ट जी केलीच पाहिजे ती अशी की आपल्या सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी आपण संवैधानिक मार्गाचीच कास धरली पाहिजे. याचाच अर्थ हा की क्रांतीचा रक्तरंजित मार्ग आपण पूर्णतः दूर सारायला पाहिजे. याचाच अर्थ कायदेभंग, असहकार, सत्याग्रह या मार्गांना आपण दूर ठेवले पाहिजे. आर्थिक आणि सामाजिक उद्दिष्टपूर्तीसाठी संवैधानिक मार्गासारखा कोणताही मार्ग शिल्लक नव्हता. त्यावेळी असंवैधानिक मार्गाचा अवलंब करण्याचे समर्थन मोठ्या प्रमाणात केले जात होते. परंतु जेव्हा संवैधानिक मार्ग उपलब्ध आहे तेव्हा या असंवैधानिक मार्गाचे समर्थन होऊ शकत नाही. हे मार्ग इतर काही नसून अराजकतेचे व्याकरण आहे आणि जितक्या लवकर आपण त्यांना दूर सारू तेवढे ते आपल्या हिताचे होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट जिचे पालन केले पाहिजे ती अशी की लोकशाहीच्या संवर्धनात आस्था असणाऱ्या सर्वांना जॉन स्टुअर्ट मिल यांनी दिलेले सावधानतेचा इशारा लक्षात ठेवावा पाहिजे. त्यांच्या मते लोकांनी आपले स्वातंत्र्य कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करता कामा नये. तसेच त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नये की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकारांचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करेल. संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी व्यतीत केलेल्या महापुरुषांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात काहीच गैर नाही, परंतु कृतज्ञता व्यक्त करण्यालाही मर्यादा असल्या पाहिजेत. आयरिश देशभक्त डॅनियल ऑकनेल यांनी समर्पकपणे म्हटल्याप्रमाणे कोणताही माणूस स्वाभिमानाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. कोणतीही स्त्री स्वतःच्या शिलाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही आणि कोणताही देश स्वतःच्या स्वातंत्र्याचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही.
इतर देशांच्या तुलनेत भारताला सावधगिरीचा इशारा लक्षात घेणं अधिक गरजेचं आहे, कारण भक्ती किंवा ज्याला भक्तीचा मार्ग म्हणता येईल तो किंवा विभूतीपूजा ही जगातील इतर कोणत्याही राजकारणात दिसणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजकारणात दिसते. धर्मातील भक्ती ही आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग असू शकेल, परंतु राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिपूजा ही अधपतन आणि अंतिमता हुकुमशाहीकडे नेणारा हमखास मार्ग ठरतो. तिसरी गोष्ट आपण केली पाहिजे ती अशी की केवळ राजकीय लोकशाहीवरती आपण समाधान मानता कामा नये. आपल्या राजकीय लोकशाहीचे आपण एका सामाजिक लोकशाहीत सुद्धा परिवर्तन करायला हवे. राजकीय लोकशाहीच्या मुळाशी सामाजिक लोकशाहीचा आधार नसेल तर ती अधिक काळ टिकू शकणार नाही. सामाजिक लोकशाही म्हणजे काय? तो एक जीवनमार्ग आहे जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांना जीवनतत्वे म्हणून मान्यता देतो. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांचा एका त्रयीचा स्वतंत्र अंगे म्हणून विचार करता येणार नाही. ते त्रयीचा एक संघ निर्माण करतात. ते या अर्थाने की त्यापैकी एकाची दुसऱ्यावरती फारकत करणे म्हणजे लोकशाहीचा मूळ उद्देशच पराभूत करणे होय. समतेपासून स्वातंत्र्य वेगळे करता येत नाही. समतेशिवाय स्वातंत्र्य म्हणजे काही लोकांचे बहुतांश लोकांवर प्रभुत्व निर्माण करणे होय. स्वातंत्र्याशिवाय समता ही वैयक्तिक कर्तृत्वाला मारक ठरेल. बंधुत्वाशिवाय स्वातंत्र्य आणि समता स्वाभाविकरित्या अस्तित्वात राहणार नाहीत. त्यांच्या अंमलबजावणीसाठी पोलीस यंत्रणेची गरज भासेल. भारतीय समाजात दोन बाबींचा पूर्णतः अभाव आहे. ही वस्तुस्थिती मान्य करूनच आपण सुरुवात केली पाहिजे. त्यापैकी एक समता आहे. सामाजिक क्षेत्रात आपला समाज हा श्रेणीबद्ध विषमतेच्या तत्वावर आधारित आहे. याचा अर्थ काही लोक वरच्या स्तरावर असतात तर बाकीचे निकृष्ट अवस्थेत असतात. आर्थिक क्षेत्रात आपल्या समाजात काहींजवळ गडगंज संपत्ती आहे तर अनेक लोक घृणास्पद दारिद्र्यात जगतात. 26 जानेवारी 1950ला आपण एका विसंगतीयुक्त जीवनात प्रवेश करणार आहोत. राजकारणात आपल्याकडे समता राहील, परंतु सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता राहील. राजकारणात प्रत्येकाला एक मत आणि प्रत्येक मताचे समान मूल्य या तत्वाला आपण मान्यता देणार आहोत. आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात मात्र सामाजिक आणि आर्थिक संरचनेमुळे प्रत्येक माणसाला समान मूल्य हे तत्व आपण नाकारत राहणार आहोत. अशा परस्पर विरोधी जीवनात आपण किती काळ राहणार आहोत? आपण जर ती अधिक काळपर्यंत नाकारत राहिलो तर आपली राजकीय लोकशाही आपण धोक्यात आणल्याशिवाय राहणार नाही.
ही विसंगती शक्य होईल तेवढ्या लवकर आपण दूर केली पाहिजे. अन्यथा ज्यांना विषमतेचे परिणाम भोगावे लागत आहेत ते या सभेने अतिशय परिश्रमाने निर्माण केलेली राजकीय लोकशाही संरचना उद्ध्वस्त करतील. स्वातंत्र्य ही आनंदाची बाब आहे, याबद्दल शंका नाही, परंतु या स्वातंत्र्याने आपल्यावरती फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत, याचा आपण विसर पडू देता कामा नये. या स्वातंत्र्यामुळे कोणत्याही वाईट गोष्टीसाठी आपल्याला आता इंग्रजांवरती दोषारोपण करता येणार नाही. यापुढे जर काही वाईट घडले तर त्यासाठी आपल्याशिवाय इतर कुणालाही दोष धरता येणार नाही. अनुचित घटना घडण्याचा मोठा धोका आहे. काळ वेगानं बदलतो आहे. आपले लोकसुद्धा नवनवीन विचारप्रणालीचा मागोवा घेत आहेत. लोकांच्या राज्याचा आता त्यांना कंटाळा येऊ लागला आहे. आता त्यांना लोकांसाठी राज्य हवे आहे आणि राज्य लोकांचे व लोकांनी निवडलेले आहे किंवा नाही याची चिंता ते करणार नाहीत. ज्या संविधानात आपण लोकांचे लोकांकरिता निवडलेले शासन या तत्वाचे जतन केले आहे ते जर आपल्याला सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्या मार्गात कोणते अडथळे येणार आहेत ते आपण ओळखलेच पाहिजे, की जेणेकरून लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेल्या सरकारला लोक प्राधान्य देण्याकडे वळतील. यासाठी पुढाकार घेण्यात आपण दुर्बल ठरता कामा नये. देशाची सेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. दुसरा अधिक चांगला मार्ग मला माहीत नाही. हा लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे यातून घेण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपण सर्वांसाठी शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असा संदेश आपल्याला दिला. जनतेचे लढे आणि समाज प्रबोधनासाठी वाणी व लेखणीच्या माध्यमातून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य सत्कारणी लावले. फ्रेंच राज्यक्रांतीची आधारभूत तत्वपदी स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यांची त्यांनी आयुष्यभर पाठराखण केली. भारताच्या संविधानात त्यांचा फार मोठा वाटा असला तरी त्यांनी विनम्रपणाचा आदर्श नमुना दाखवत इतरांचे महत्त्वही अधोरेखित केले आहे. भारतीय संविधानाचे एक प्रमुख शिल्पकार म्हणून संविधानाच्या विविध पैलूंवर प्रकाशझोत टाकताना बाबासाहेब म्हणतात, 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची पहिली बैठक झाली. हे कार्य पूर्ण होण्यास एकूण 2 वर्ष 11 महिने व 17 दिवस लागले. या काळात घटना समितीची एकूण 11 अधिवेशनं झाली. त्यापैकी 6 अधिवेशने ही ठराव आणि मूलभूत हक्क केंद्राची, घटना केंद्राचे अधिकार, प्रांतिक घटना, अल्पसंख्य जमाती, अनुसूचित जाती या संबंधीचे समित्यांचे अहवाल मंजूर करण्यात गेले. पुढचा तपशील अधोरेखित करताना बाबासाहेब म्हणतात, 29 ऑगस्ट 1947 रोजी घटना समितीने मसुदा समितीची निवड केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे तारीख 30 ऑगस्ट रोजी मसुदा समितीची पहिली बैठक घेण्यात आली.
तेव्हापासून या समितीचे काम एकूण 141 दिवस झाले. मूळ घटना मसुद्यात एकूण 243 कलमे, 13 परिशिष्ट होती. तदनंतर समितीने त्यात फेरफार करून संग्रहित मसुदा तयार केला. त्यावेळी मसुद्यात 315 कलमे आणि 8 परिशिष्ट होती. मसुद्यावरील चर्चेचा शेवट झाल्यावर कलमांची संख्या 315वरनं 385 पर्यंत वाढवण्यात आली आणि आता शेवटच्या मसुद्यात एकूण 395 कलम आणि 8 परिशिष्ट आहेत. या प्रचंड खटाटोपात जवळजवळ 7635 उपसूचना सुचवण्यात आल्या. त्यापैकी 2473 उपसूचना प्रत्यक्षात सभागृहाकडे चर्चेसाठी मांडण्यात आल्या. वरील गोष्टींचा तपशील देऊन बाबासाहेब म्हणतात, घटना समिती फार मंदगतीने काम करीत असून सार्वजनिक पैसा उधळीत आहे असे कानावर येत आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना बाबासाहेबांनी म्हटले आहे, मासे पकडण्यासाठी टाकलेल्या गळाचे फासे इकडून तिकडे उगीचच बदलतात, तसे मसुदा समितीचे कुठेच केलेले नाही. ज्या पाण्याचा पुरा अंदाज होता त्याच पाण्यात हव्या असलेल्या माशांसाठी मसुदा समितीचे जाळे लावले होते. चांगल्या गोष्टींचा शोध घेणे ही अभिनंदनीय गोष्ट समजली पाहिजे आणि त्यासाठी मसुदा समितीस मोठा अभिमान वाटतो. आपल्या कार्याचा गौरव अखिल सभागृह एवढ्या मोकळेपणाने करते, याबद्दल मसुदा समितीत धन्यता वाटत असेल अशी मला खात्री आहे. पुढे बाबासाहेबांनी जे नमूद केले ते माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचे आहे. ते म्हणतात की घटना समितीच्या सदस्यांनी व मसुदा समितीच्या माझ्या सहकारी मित्रांनी व्यक्तिशः माझ्यावरती जो अभिनंदनाचा एवढा वर्षाव केला की त्यामुळे मी सद्गदित होऊन गेलो आहे. माझ्याकडे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी योग्य शब्दही नाहीत. खरं तर घटनासभेत प्रवेश करतेवेळी अस्पृश्य समाजाचं हितसंबंध सोडून दुसरा हेतू माझ्या मनात नव्हता. घटनासभेतील अत्यंत महत्त्वाची कामे करण्यासाठी माझी निवड करण्यात येईल अशी मला चुकूनही कल्पना नव्हती. मसुदा कमिटीत मला घेण्यात आले तेव्हा मला आश्चर्य वाटले होते आणि जेव्हा मसुदा कमिटीचा चेअरमॅन म्हणून माझी निवड करण्यात आली तेव्हा तर आश्चर्याचा कळसच झाला. माझ्यापेक्षा मोठे, अधिक लायक असे लोक मसुदा कमिटीत होते. सर कृष्णस्वामी अय्यर यांचा उल्लेख या संबंधाने मला करावासा वाटतो. तरीही घटना समितीने माझ्यावर विश्वास ठेवून त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला निवडले आणि देशाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. घटना तयार करण्यासंबंधाने माझा जो गौरव केला जातो त्याचा मी एकटाच मानकरी नाही. भारत सरकारने घटनात्मक सल्लागार सर BN राव यांनाही घटनेचे श्रेय दिले पाहिजे. भारत सरकारचे सल्लागार या नात्यानं त्यांनी घटनेचं स्थळ आराखडा मसुदा कमिटीपुढे ठेवला होता.
त्याचप्रमाणे घटनेच्या श्रेयाचा काही हिस्सा मसुदा कमिटीच्या सभासदांनाही दिला पाहिजे. निरनिराळे मसुदे तयार करण्याकरिता त्यांनी दाखवलेले कसब व भिन्न भिन्न दृष्टिकोन समजावून घेण्याचा त्यांचा सहनशीलता कौतुकास्पद होती. तथापि त्यांच्या कार्याचे अधिक श्रेय सरकारने प्रमुख सल्लागार श्री SN. Mukherjee यांना दिले पाहिजे. अत्यंत गुंतागुंतीच्या सूचना अत्यंत सोप्या पण कायदेशीर भाषेत असून घेण्यात त्यांचा हात कोणी धरील असे मला वाटत नाही. त्यांच्या सहाय्याशिवाय घटना तयार करण्याच्या कामास आणखी अनेक वर्ष लागली असती. श्री मुखर्जी यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांचाही उल्लेख मला टाळता येणार नाही, कारण कधीकधी मध्यरात्रीपर्यंत त्यांना काम करावे लागत होते हे मला माहीत आहे. हे थोडे विस्ताराने अशासाठी सांगितले आहे की 23 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या देशानं संविधान स्वीकारले. गेल्या 75 वर्षात राज्यघटनेत अनेक दुरुस्ती झाली. देशाने अनेक आव्हाने, वादळे मोठ्या धाडसानं झेलली. म्हणूनच तर जगातील सशक्त लोकशाहीचा देश म्हणून आपल्या देशाचा गौरवाने उल्लेख केला जातो. संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही त्रिसूत्री अखंडपणे टिकली म्हणून प्रत्येक देशवासियाने आपापल्या परीने पालन केल्यामुळे संविधानाचे महत्त्व अबाधित राहिले व तेच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन ठरले, यात शंका.